एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाली तर किती मुले नापास झाली? बघा, पासष्ट टक्के मुले पास झाली तर आपल्याला नापास किती झाले हे अगोदर काढावं लागेल. शंभर मधून पासष्ट गेले, पस्तीस राहिले, म्हणजे पस्तीस टक्के मुले ही नापास झाली. टक्के म्हणजे शंभर, म्हणून शंभर मधून आपण पासष्ट वजा केले, पस्तीस राहिले. पस्तीस टक्के मुले ही नापास झालेली आहेत. मग शंभर पैकी पस्तीस मुले नापास आहेत तर एकशे वीस पैकी किती मुले नापास आहेत हे आपल्याला काढायचं आहे. बघा, तीन राशी मिळालेल्या आहेत, तिथं आपल्याला तिरकस गुणाकार करूया. एकशे वीस गुणुले पस्तीस भागिले शंभर. शंभर मधला एक शून्य गेला, एकशे वीस मधला एक शून्य गेला. आता दहाला आणि पस्तीसला पाचने भाग जातो. पाच सत्ते पस्तीस, पाच दोन्ही दहा, बे एक बे, बे सहा बारा, खाली उरले सहा गुणुले सात, सहा सत्ते बेचाळीस, म्हणजे बेचाळीस मुले ही नापास झाली, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.